मित्रमैत्रिणींनो नमस्कार. परवाच्या दिवशी तो भाजपचा खासदार निशिकांत दुबे तमाम मराठी जनतेला हे म्हटला की मराठी लोक टॅक्स भरतात का, महाराष्ट्रामध्ये खाणी आहेत का, आमची भाकर तुम्ही खाता. हे सगळेच्या सगळे वाक्य निशिकांत दुबेचे हे महाराष्ट्रासंबंधी होते, महाराष्ट्रातल्या लोकांसंबंधी होते. एवढं सगळं असूनही आपल्या सगळ्यांना राग आला होता. मी पण रागारागामध्ये व्हिडिओ केले होते, खूप लोकांनी घाणघाण शिव्या दिल्या होत्या. एवढं सगळं झाल्यावर आपल्याला अपेक्षा होती की या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं रक्षण करतील ते म्हणजे आपले मुख्यमंत्री. काहीतरी बोलतील, त्या माणसाला काढा म्हणतील, भाजपमधून काढून टाकतील, निलंबित करतील. कारण एका अख्ख्या राज्याचा त्यांनी अपमान केला आहे पदावर बसलेल्या माणसाने. कोणी गल्लीतला गुंड नाही आहे की ज्यांनी अपमान केला, हा एक पदावर बसलेला प्रतिष्ठित माणूस आहे. त्यामुळे आपल्याला वाटलं होतं की फडणवीस असं करतील, परंतु फडणवीसांनी तसं केलं नाही. फडणवीसांचं नीट ऐका, फडणवीसांनी यांना वाचवण्याचाच प्रयत्न केलेला आहे. सुरुवातीला हेच म्हटलं की अहो त्यांना ते त्यांना नव्हतं म्हणायचं, सबंध मराठी लोकांना नव्हतं म्हणायचं, तुम्ही खोटं बोलताय साहेब. आता मी तुम्हाला या दोघांचे पण वाक्य ऐकवते, कारण देवेंद्र फडणवीस काय म्हणले की निशिकांत दुबेंनी सगळ्या महाराष्ट्राला नाही म्हटलं, निशिकांत दुबे एका संबंधित संस्थेला म्हणत होते. आता मी तुम्हाला निशिकांत दुबेचं ऐकवते, मला तुम्ही खरंच सांगा की ह्याच्यामध्ये कोणत्या संस्थेचं नाव घेतलं आहे त्यांनी. हां बघा, पत्रकार त्यांना विचारतोय की महाराष्ट्रात जे काय चाललंय त्याचं काय.
हमारे पैसे पर पल रहे हो.
मी व्हिडिओ नाही दाखवू शकत नाही, पण तुम्हाला मी ऑडिओ ऐकवते. बघा, पत्रकार म्हणतोय महाराष्ट्रात काय चाललंय, त्याच्यावर ह्यांची सुरुवातपासून शेवटपर्यंत मी ऑडिओ कट नाही करणार. बघा,
विशेषकर हिंदी भाषी लोगों को मुंबई में मारने वाले यदि हिम्मत है तो मुंबई में उर्दू भाषियों को मार डाल।
पत्रकार बोलतोय,
देखिए क्या है कि आप क्या कर रहे हो कि मराठी बोलना होगा? आप किसकी रोटी खा रहे हो?
आप किसकी रोटी खा रहे हो. कोणाला म्हटलंय?
वहां टाटा है, बिरला
राज ठाकरेने उद्धव ठाकरेंना म्हटलं की आप किसकी रोटी खा रहे हो.
है, रिलायंस है,
अच्छा, टाटा बिर्ला रिलायन्स हे काय मनसेला हे करतात? फडणवीसांच्या म्हणण्यानुसार जर असेल की हे ठाकरे बंधूंना म्हणत आहे, तर काही यांच्या याच्यातून पगार जातो का यांना?
कोई कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है. सब टैक्स पेयर जो है. टाटा यदि बिहार झारखंड नहीं होता, उस वक्त बिहार नहीं होता, टाटा ने तो पहली फैक्ट्री वहीं बनाई.
मध्येच बिहार काढलंय, म्हणजे महाराष्ट्र बिहार इलेक्शन.
हमारे पैसे पर पल रहे हो. तुम कौन सा टैक्स जाते हो? कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास?
कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? ओके,
माइंस हमारे पास है,
अच्छा, माइन्स हमारे पास है.
झारखंड के पास है, छत्तीस
म्हणजे यांना म्हणायचं आहे की खाणी ज्या असतात ना त्या झारखंडकडे आहे, छत्तीसगडमध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे, तुमच्याकडे आहे का? म्हणजे तुमच्याकडे आहे का म्हणजे कोणाकडे म्हणताय? महाराष्ट्राला म्हणताय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब.
खाणी काय कोणाच्या मालकीच्या नसतात. हे काय राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे विषयी नाही बोलताय हा माणूस. हा माणूस अख्ख्या महाराष्ट्राला हे म्हणतोय की तुमच्याकडं काय आहे, खाणी आमच्याकडे आहे. बघा.
के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है, आपके पास कौन सी माइंस है?
अच्छा, कौन सी माइंस है?
रिफाइनरी यदि रिलायंस ने बैठाई या एस्सार ने रिफाइनरी बैठाई तो वो गुजरात में रिफाइनरी बैठाई है। सारी इंडस्ट्री जो है, सेमीकंडक्टर की भी इंडस्ट्री है तो गुजरात में आ रही है। आप जो है लाटशाही कर रहे हो और ऊपर से जो है आप हमारा दोहन करके, शोषण करके टैक्स पेयर करते हो। और यदि आप में ज्यादा हिम्मत है तो आप हिंदी भाषी को मारते हो तो उर्दू भाषी को भी मारो।
अच्छा, थोडक्यात ह्याला म्हणायचं की उर्दू भाषिकांनाही मारा. अहो, हे काय हिंदी भाषिकांना नाही मारत आहे. जे लोक अरेरावी करतायत त्यांना त्यांनी मारलं, जे की चुकीचं आहे, इल्लीगल आहे. त्यांच्यावर केसेस झाले आणि ते त्यांच्यावर केसेस चालू आहेत. मुद्दा हा आहे की ह्या माणसाने सबंध महाराष्ट्राचा इथं अपमान केला आणि तरीही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री काहीच बोलत नाही. ते काय बोलले? त्यांचं म्हणणं चुकीचं आहे. तुम्ही अशा भाषेमध्ये विरोधकांवर बोलता का हो? हेच जर बोलणं विरोधातल्या कोणी बोललं असतं तर तुम्ही अख्खं रान उठवलं असतं, सगळीकडे त्या माणसाला बदनाम करून टाकलं असतं, हा कसा महाराष्ट्रद्रोही आहे वगैरे म्हटलं असतं. तुमची सगळी IT सेलची फौज लावली असती टीका करायला. या माणसाने शुद्ध हे म्हटलेलं आहे, तुमच्याकडे काय आहे, आमच्याकडे खाणी आहेत. त्याच्यावर फडणवीसांचं काय म्हणणं आहे ते पण मी तुम्हाला ऐकवते की फडणवीसांनी कशी सारवासारव केली आणि सांगितलं. बघा बघा फडणवीस का निशिकांत दुबे.
आरोप होता, टीका सुद्धा होत. पहिली गोष्ट तर अशी आहे की निशिकांत दुबे यांचं जर तुम्ही पूर्ण ऐकलं तर ते संघटनेच्या संदर्भात बोलले आहेत.
अच्छा,
ते मराठी माणसाला त्यांनी <clears throat> सरसकट त्या ठिकाणी म्हटलेलं नाही.
संघटना.
तथापि माझं मत असं आहे.
ओके, संघटनेला म्हटलंय की तुमच्याकडे खाणी आहे का? अजूनही तुम्हाला जर का परत एकदा थोडंसं मागे जाऊन निशिकांत दुबेचं वाक्य ऐका तुम्ही. छत्तीसगडकडे खाणी आहे, मध्य प्रदेशकडे खाणी आहे, महाराष्ट्राकडे काय आहे असं म्हणायचं होतं त्याला. मराठी लोक टॅक्स भरतात का? तुम्ही आमची भाकर खाता. टाटा बिर्ला अगर बिहार में वो नाही खोलते, म्हणजे त्याला म्हणायचं की बिहारी आहेत ते टाटा. हां, त्यांनी तिथे फॅक्टऱ्या खोलल्या, तिथे ते मालक झाले आणि त्यांनी इकडे नंतर फॅक्टऱ्या खोलल्या आणि त्याच्यामुळे आता महाराष्ट्र जगतोय. म्हणजे बिहार इलेक्शन त्याच्या डोक्यात होतं, महाराष्ट्राचं इलेक्शन याच्या डोक्यामध्ये होतं आणि फडणवीसांनी त्याला वाचवण्याचाच प्रयत्न केला आहे, त्याला कव्हर केलं आहे, पूर्णपणे त्याला कव्हर केलेलं आहे. आणि हे कव्हर याच्यासाठीच केलं आहे कारण की यांना आता BMCच्या निवडणुकांमध्ये हिंदी लोकांचं मत पाहिजे आणि त्यांना बरंच आहे मराठी लोकांना शिव्या देणारे लोक जेवढे भाजपमध्ये वर येतील ना तेवढं बरं आहे, कारण की हिंदी लोकांचे मतं सिक्युअर होतील. पण मुंबईतल्या हिंदी लोकांनाही माझं सांगणं आहे, इथं कोणीही हिंदी लोकांच्या विरोधात नाही. इथे सगळे लोक फक्त इतकंच म्हणत आहेत की आमच्यावर नका हिंदी सक्ती करू पहिलीपासून, आणि इथं राहून तुम्हाला धंदा करायचा आहे, अमीर व्हायचं आहे, घरं बांधायची आहे, आयुष्यभर जर इथे राहायचं असेल तर निदान इथली भाषा कामापुरती बोलून घ्या, हाच मुद्दा आहे.
पण आता तुम्हाला लक्षात आलं असेल की एकंदरीत देवेंद्र फडणवीस साहेब हे खोटं बोललेले आहेत. एका संघटनेकडे खाणी आहेत का असं नाही म्हणलाय तो. तुमच्याकडे काय आहे, तुमच्याकडे खाणी आहेत का, म्हणजे महाराष्ट्राकडे आहेत का आणि महाराष्ट्रातले लोक, मराठी लोक टॅक्स भरतात का, हे बोललेला आहे हा माणूस. आणि तरीही आपले मुख्यमंत्री वाचवत असतील तर समजून घ्या की ह्यांना महाराष्ट्राचं काही घेणं देणं नाही, मराठीचं काही घेणं देणं नाही. यांना तर विदर्भ वेगळा करायचा होता, तिथलेच मुख्यमंत्री व्हायचे होते. त्याच्यामुळे हे महाराष्ट्राचा विकास करतील अशी जर तुमची समज असेल तर कृपया त्याच्यातून लवकर बाहेर या, तर कुठेतरी आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळतील. या सगळ्या गोष्टींवरच्या तुमच्या प्रतिक्रिया मित्रमैत्रिणींनो मला नक्की कळवा. थांबते. Thank you so much.